निर्भय बनो या अभियानांतर्गत उद्या 21 एप्रिलला ॲडव्होकेट असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांच्या Sindhudurg त सभा होणार आहेत. संध्याकाळी 4 वाजता kudal इथं तर 7 वाजता सावंतवाडीत या सभा होणार आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट किशोर वरक आणि कमलताई परुळेकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी PL Kadam उपस्थित होते. या सभांना उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. पाहूयात.
लोकांनी लोकांसाठी लोकांतर्फे चालवलेले निर्भय बनो अभियान आहे. त्या अभियानाअंतर्गत आम्ही Sindhudurg तर्फे निर्भय बनोच्या 2 सभा Sindhudurg जिल्ह्यामध्ये होत आहेत. त्यापैकी उद्या संध्याकाळी 4 वाजता kudal येथील अनंत मुक्ताई कार्यालयासमोरील नगरपरिषद पटांगण आहे, त्या ठिकाणी निर्भय बनोची एक सभा आयोजित केली आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता सावंतवाडी गांधी चौक येथे निर्भय बनोची एक सभा आयोजित केली आहे. या सभेला ॲडव्होकेट असीम सरोदे व डॉक्टर विश्वंभर चौधरी हे मार्गदर्शन करणार आहेत. संविधान, लोकशाही, मतदार राजाची कर्तव्ये या संदर्भात मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि या सभेसाठी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जे लोक जे असतील ते सावंतवाडी सभेसाठी असतील. या इकडच्या दोन kudal मालवण तालुक्यातली जी लोकं असतील ते कुडाळच्या सभेसाठी असतील. निर्भय बनो ही चळवळ महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झाल्यास 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला. 60हून जास्त सभा झालेल्या आहेत. या 60हून जास्त सभेच्या माध्यमातून निर्भय बनो चळवळीतील वक्ते प्रत्यक्ष 4 लाखाहून जास्त लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि कोकणामध्ये विशेषतः ह्या मतदारसंघामध्ये 3 सभा ऑलरेडी झालेल्या आहेत. चिपळूणला झाली आहे, कणकवलीला झाली, रत्नागिरीला झाली. आता उद्या कुडाळला आणि उद्या संध्याकाळी परत सावंतवाडीला, म्हणजे ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये टोटल 6 सभा होत आहेत. आणि इथले बरेचसे कार्यकर्ते जे लोकशाही मानणारे आहेत, जे संविधान मानणारे आहेत, ही सर्व मंडळी एकत्र येत आहेत. आणि त्यांचा सर्वांचा एकच नारा आहे की ह्या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. आणि त्याच दृष्टीने सर्व प्रयत्न सुरू आहेत.
ही सभा घ्यावी असं का वाटलं?
देशामधली सध्याची जी परिस्थिती आहे किंवा राज्यामधली सध्याची जी परिस्थिती आहे, पक्ष फोडले जातात, लोकशाही पायदळी तुडवली जाते, संविधान मानलं जात नाही, एकाधिकारशाही चालली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांनी निर्भय होणं गरजेचं आहे, निर्भयपणे मतदान करणं गरजेचं आहे. लोकशाही म्हणजे काय हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे, मतदानाची कर्तव्य लोकांनी समजून घेतली पाहिजेत. आणि एकत्रितरित्या जे लोकशाही दडपण्याचा प्रयत्न करतात, जे संविधान दडपण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याविरुद्ध उभे राहिलं पाहिजे.
मुळात आधी निर्भय बनो ही कल्पना गांधीजींची. जेव्हा निळीवर कर बसवला इंग्रज सरकारने, पारतंत्र्य होतं त्यावेळेला, आणि त्यावेळेला लोकं प्रत्येक वेळेला गांधीजींना बोलवत असत की आमचा हा प्रश्न सोडवून द्या. गांधीजींनी असं सांगितलं की आपला प्रश्न आपण सोडवायला शिकलं पाहिजे, त्यासाठी निर्भय बनलं पाहिजे, कुठल्या पुढाऱ्याच्या तोंडाकडे नाही बघितलं पाहिजे. आणि तेव्हापासून खरं निर्भय बनोची ही संकल्पना अस्तित्वात आली. आणि आज देशामध्ये म्हणजे निवडणूक ही 5 वर्षातनं एकदा येणार, या देशाचा कारभार कुणी चालवायचा ते शहाण्या माणसाच्या हातात आपण कारभार देणार. पण हे शहाणपण येणार कुठून? पण आत्ता तर ही परिस्थिती निर्माण झाली आहे की खरं काय आणि खोटं काय, कोण खरं बोलतो कोण खोटं बोलतो हे काही कळेनासं झालं आहे मतदाराला. आणि म्हणून निर्भय बनो हे जे काय आंदोलन चालू आहे, असीम सरोदे आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी हे त्याच्यातले प्रमुख नेते आहेत. ह्यांचा अभ्यास खूप मोठा आहे, लोकशाहीचा अभ्यास खूप मोठा आहे. आणि निवडणुकीमध्ये उमेदवार माझा जातीचा, माझ्या पातीचा, माझ्या गावचा हे न बघता उमेदवारानं लोकशाही अबाधित राखण्यासाठी काय करायचं आहे, संविधानाची मोडतोड न करण्यासाठी काय कर्तव्य आहे हे त्यांनी बघायचं आहे. आणि ते करतात की नाही. आज देशामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये किंवा गेल्या 10 वर्षामध्ये किंवा त्याच्याही अलीकडे सुद्धा काय घडलं गेलं आहे आणि लोकशाहीला कसा धोका निर्माण झाला आहे आणि तो धोका बाजूला करण्याचं काम आपल्या एका मतामध्ये आहे हे लोकांना पटवून देऊन निर्भयपणाने त्यांनी मतदान करावं. मतदान करायचं आहे, मतं देणगी नाही द्यायची आहे इलेक्टोरल बॉन्डसारखे. त्यामुळे हे मतदान हे सत्पात्री पडलं पाहिजे. तर ते कसं घालायला पाहिजे, कोणता विचार करायला पाहिजे, फक्त मला रेशन फुकट मिळतं एवढाच विचार असायला पाहिजे की या देशाची गरिबी नष्ट झाली पाहिजे हा विचार असायला पाहिजे. याचं सगळं विश्लेषण थोडक्यामध्ये हे निर्भय बनो आंदोलनाचे नेते करतायत. आणि आम्हाला असं वाटलं की sindhudurg त सुद्धा आता याची खूप गरज निर्माण झाली आहे की निर्भीडपणाने कोणी हातपाय तोडेन वगैरे सांगितलं तरी निर्भयपणाने ह्या संविधानाला राखण्यासाठी, या लोकशाहीची पायमल्ली होऊ नये यासाठी लोकांनी शहाणं होण्याची गरज आहे. आणि मग म्हणून आम्हीसुद्धा आमच्या छोट्याशा गावामध्ये थोडी वर्तमानपत्र वाचतो, TV तर काय चॅनेल विकतच गेलेले आहेत असं म्हणतात, त्यामुळे एकतर्फी बातम्या जातात, कोण भरमसाठ पैसे काढतो तर कोणाची खातीच फ्रीज केलेली आहेत. हे सगळं वातावरण बघता लोकांच्या मतदानासाठीच्या प्रबोधनाची खूप मोठी गरज आज निर्माण झालेली आहे. जरी आपण 75 वर्ष स्वातंत्र्याची उपभोगली तरी मतदान कशासाठी, कोणासाठी आणि हे संविधान राखणं ही सर्वांची जबाबदारी आहे, विरोधी पक्षाची पण आणि सत्ताधाऱ्यांची पण. आणि जवळजवळ काही लोक असं भाषण करायला लागलेत की आम्ही 400 पार करणार आहे, तर त्यासाठी आम्हाला घटना बदलायची आहे. हे फार भयंकर मोठं संकट या देशापुढचं आहे. म्हणून या देशामध्ये काय चाललं आहे, कशी परिस्थिती आहे, संविधान राखायचं असेल तर काय आपण खबरदारी घेतली पाहिजे, लोकशाहीला गालबोट कोणी लागू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, याचं सगळं प्रबोधन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आपल्याला ही निर्भय बनो आंदोलनाचे लोक म्हणजे असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी आणि त्यांचे सहकारी या महाराष्ट्रभर फिरतात. 60वर सभा त्यांच्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. ते कुठल्याही पक्षाचे सभासद नाही आहेत, परंतु पक्ष हे एकमेवच लोकशाहीचं साधन आहे असं नसतं. पक्षाच्या पलीकडे, त्याच्याही पलीकडे जाऊन लोकशाही संवर्धन हे खूप मोठी जबाबदारी मतदारावर असते आणि म्हणून ते मतदान योग्य स्थळी पडलं पाहिजे. यासाठी काही गोष्टी मतदारासमोर आणण्याची कर्तव्य हे निर्भय बनो आंदोलन करते आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो. उद्या kudalमधल्या सभेला मोठ्या संख्येने लोकांनी यावं आणि त्याच्यानंतर सावंतवाडीच्या पण सभेला फार मोठ्या लोकसंख्येने लोकांनी यावं आणि हे प्रबोधन ऐकून घ्यावं अशी आमची इच्छा आहे. म्हणून आज ह्या पत्रकार परिषदेचं प्रयोजन आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.